डॉक्टर चंद्रकांत पाटील यांचे कार्य हे शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रातील विकासाची शक्ती, प्राचार्य रामदास थिटे. डॉक्टर चंद्रकांत पाटील यांचे शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थी विकासाचे कार्य आणि सहकारात सेकंडरी पतसंस्थेची गगनभरारी कामगिरी, शिक्षणातील अभिनव प्रयोग, विद्यार्थी विकासासाठी कार्यरत राहण्याची ध्येयवादी विचारधारा यामुळे त्यांच्यासोबतचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार प्राप्त झाला आहे. ही सहकार विकासाची शक्ती व सभासद हिताची भक्ती आहे, असं प्रतिपादन शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य रामदास थिटे यांनी पुरस्कार वितरण प्रसंगी केले. पुणे येथील नेहरू मेमोरियल हॉलमध्ये लक्षवेधी समारंभात डॉक्टर चंद्रकांत पाटील यांना धर्मपत्नी दीपाली पाटील व मातोश्री हिराबाई पाटील यांच्या समवेत आनंदी युनिव्हर्स फाउंडेशन या सामाजिक संस्थेद्वारे महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी मुख्य आयोजक गणेश विटकर, सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज संस्थेचे उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे, संचालक जगन्नाथ जाधव, भाऊसाहेब आहेर, प्रमोद देशमुख, प्राचार्य तुकाराम बेनके, अभिनेत्री सोनाली कनखरे, फाल्गुनी झेंडे, दिग्दर्शक सागर जाधव, संपादक डॉक्टर अविनाश सकुंडे या मान्यवरांसह सेकंडरी पतसंस्थेचे चेअरमन आदेश सुतार, उमेश आमराळे, आयाज मुल्ला, तुकाराम शिंदे, रोहित कदम, रोहित जगदाळे, तुषार भोसले, संदीप मोहिते हे कर्मचारी उपस्थित होते. प्राध्यापक पाटील यांच्या सन्मानामुळे शालेय शिक्षण क्षेत्रातील मान्यवर व सहकार क्षेत्रातील पदाधिकारी यांनी विशेष कौतुक केलं आहे.
पुरस्कारार्थी आहेत सन्माननीय डॉक्टर चंद्रकांत बाजीराव पाटील. पाटील साहेबांना हा पुरस्कार आपण प्रदान करत आहोत, महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस. पुढील पुरस्कारार्थी माननीय इंजिनियर मोहितजी शिवाजीराव वाघ, आपण पुढे. पाटील, खर तर पाटील हे नाव अत्यंत आदरयुक्त आणि एक दरारायुक्त नाव आहे. डॉक्टर चंद्रकांत पाटील, आपलं मनापासून अभिनंदन.